नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत मशरूम चिली. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे आपण मैदा घेतलेला आहे आणि 2 चमचे आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये कलरसाठी मी काश्मीरी रेड चिली पावडरचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही फूड कलरचा सुद्धा वापर करू शकता. आणि आता हे आपल्याला पाणी टाकून चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीप्रमाणे इथे मी मीठ टाकलेलं आहे. आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करताना आपल्याला जास्त बॅटर पातळी नाही ठेवायचं आणि जास्त जाडी नाही ठेवायचं. अशा प्रकारे बॅटर आपल्याला रेडी करायचा आहे. आता आपण याच्यामध्ये स्वच्छ केलेले मशरूम टाकून घेणार आहोत. इथे मी एक कढई घेतलेली आहे, ती चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत आणि तेल पण आपल्याला चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. आणि आपण मिश्रणामध्ये डीप केलेले मशरूम तेलामध्ये डीप फ्राय करून घेणार आहोत. फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायचे आहे, त्यामुळे आपले मशरूम कुरकुरीत होतील आणि दोन्ही साईडने आपल्याला चांगल्या प्रकारे ते तळून घ्यायचे आहेत. मशरूम डीप फ्राय होत आहे तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता तुम्ही बघू शकता आपले मशरूम डीप फ्राय करून झालेले आहेत आणि ते कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण ग्रेव्ही करायला सुरुवात करूया. एक मी पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकले. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपण बारीक कट केलेला लसूण आणि बारीक कट केलेला आलं टाकून घेणार आहोत आणि ते 1 मिनिट आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. चायनीज म्हटलं तर आपल्याला सर्व प्रोसेस हाय फ्लेमवरच करावी लागते. आता आपण क्यूबमध्ये कट केलेला कांदा आणि शिमला मिरची टाकून घेणार आहोत. ते पण आपल्याला 1 मिनिट फ्राय करायचं आहे. भाज्या आपल्याला ओव्हर कुक नाही करायच्या, त्यामुळे चायनीजची सर्व टेस्ट निघून जाईल. आता याच्यामध्ये आपण सर्व सॉस टाकून घेणार आहोत. 1 चमचा ग्रीन चिली सॉस, 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा व्हिनेगर आणि अर्धा चमचा आपण अरोमॅटिक पावडरचा वापर करणार आहोत.
अजिनोमोटो शरीरासाठी चांगलं नसतं, त्यामुळे इथे मी ॲरोमॅटिक पावडरचा वापर केलेला आहे. त्यामुळे आपल्या मशरूम चिलीला चायनीजसारखी चव येईल. तुम्ही या रेसिपीचा वापर करून व्हेज मंचुरियनसुद्धा बनवू शकता.
आणि हे आपल्याला सर्व सॉस मिक्स करून घ्यायचे आहेत.
आणि आपण आता इथे लागेल तेवढं पाणी टाकून घेणार आहोत. आणि पाण्याला चांगल्या प्रकारे उकळी आल्यानंतर आपण एका बाउलमध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर आणि थोडं पाणी मिक्स करून त्याचं मिश्रण पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत.
त्यामुळे आपली ग्रेव्ही घट्ट होईल आणि हे पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आता तुम्ही बघू शकता आपली ग्रेव्ही घट्ट होत चाललेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल आणि कशी झाली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता आपली ग्रेव्ही रेडी झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण फ्राय केलेले मशरूम टाकून घेणार आहोत आणि ते पण आपल्याला हाय फ्लेमवर मिक्स करून घ्यायचे आहेत.
पनीर चिलीची रेसिपी आपण आपल्या चॅनलवर दिलेली आहे. वर दिलेल्या आय बटनावर क्लिक करून तुम्ही ती रेसिपी बघू शकता.
आपली ग्रेव्ही मस्तपैकी सर्व मशरूमला लागलेली आहे. ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि झटपट होते आणि टेस्टीसुद्धा लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपली मशरूम चिली रेडी झालेली आहे. ती आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या Recipes साठी. ज्या लोकांनी अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करा. Bye bye.